कथा या चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. हिरण्यगर्भ एक कादंबरी. कथा ब्रह्मांड नायकाची श्री स्वामी समर्थांची. गेले पंचवीस भाग आपण स्वामी समर्थांचं चरित्र अगदी मनापासून ऐकत आहात, त्याबद्दल मी अत्यंत ऋणी आहे. आपल्याला जर या कथा ऐकायला आवडत असतील तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे शेअर करा, म्हणजे स्वामींच्या इतर साधकांनाही या कथा ऐकण्याचे भाग्य मिळेल. भाग सव्वीसावा. इसवी सन हे वर्ष अठराशे बत्तीस चालू होते. कर्दळी वनातील आपल्या गुहेत बसून योगीराज विचार करत होते. आता इथला मुक्काम संपवून फेरफटका मारण्याची वेळ जवळ आली होती. कर्दळीवन सोडण्यापूर्वी आणखी काही कामे करायची होती. आज योगीराजांना आपल्या दुसऱ्या बाळाची आठवण येत होती, कारण आज त्या बाळाचा वाढदिवस आहे. आजच्या तारखेला त्यांच्या बाळाचा जन्म शंभर वर्षांनी होणार होता. पण योगीराज सरळ रेषेत वेळ पाहू वेळ पाहू शकतो. भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्य यांच्यासाठी वेगळे वेगळे नव्हते. तिन्ही वेळा त्यांच्यासाठी एकाच वेळी अस्तित्वात होत्या. त्यांच्यात आज बाळाबद्दल कौतुकाची लाट येत होती. योगीराज काही मंत्र म्हणत गुहेच्या खिडकीतून आकाशाकडे बघत होते. डोळे पुसले होते. बराच वेळ हा प्रकार सुरू होता. तेवढ्यात गुहेच्या दारात एक लहान वर्षांचा एक वर्षाचा तेजस्वी मुलगा येत होता. कर्दळीवनाच्या गळ्यातील जंगलात एवढी लहान मुले कुठे सापडली असतील? लहान मुलाकडे पाहून योगीराजांनी डोळे उघडले आणि प्रेमाने हाक मारली, इकडे ये बाळा. ते बाळ योगीराजांच्या रांगेत दुडूदुडू गेले आणि योगीराजांनीही ते उचलले. आमच्या मांडीवर बसले. ते बाळही आनंदाने योगीराजांच्या गळ्यात रुद्राक्ष माळेशी खेळू लागले. आज काहीतरी वेगळं होणार होतं. योगीराजांनी त्रिशूळ भूमीवर आपटले आणि थोडे बोल बोलावले. त्याच क्षणी वीज चमकू लागली. गुहेत एक वेगळीच जाणीव जागृत झाली. विजेच्या लखलखाटात श्री दत्त महाराज गुहेत प्रगट झाले. त्यांच्या मागे श्री शिवशंकरही प्रगट झाले. सर्व विभूतींनी एकमेकांना नमस्कार केला. श्री दत्त महाराज व श्री शिवशंकर यांना तिथे बसवण्यात आले. कर्दळी वनातील योगीराजांचा मुक्काम संपणार आहे हे श्री दत्त महाराज आणि श्री शिवशंकर या दोघांनाही माहीत होते. योगीराज बोलू लागले, मी या कर्दळी वनाच्या परिसरातून बाहेर पडून जंबू बेटाला भेट देणार आहे. हिमालयातील मेरू पर्वतावर मी निवडलेले तीनशे सिद्धयोगीही येत्या पाच दशकात माझ्या लिलावात भाग घेण्यासाठी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जन्म घेत आहेत. यापैकी काही जण माझ्या निजानंदीपर्यंत माझ्या लीला सोबती माझ्या सोबती राहतील, तर काही जण भविष्यात माझे काम करणार आहेत. दत्त संप्रदायाचा धुमाकूळ पुढील शंभर वर्षांनी पृथ्वीवर अनेक योगी, सिद्ध आणि महात्मे जन्म घेतील आणि माझ्याच आज्ञेने मी अशा दिव्य योगी आत्म्यांना शून्याच्या पलीकडे बोलावले आहे.
योगीराजांनी आपल्या मांडीवर असलेले लहान बाळ श्री दत्त महाराजांना दिले होते. योगीराजांनी त्रिशूळ उचलून जमिनीवर ठेवताच गुहेत श्री विष्णू, श्री जगदंबा माता आणि श्री महाकाली यांचे गरुड दर्शन झाले. आज सर्व देवींची खास मांदियाळी त्या लहान मुलाची स्तु स्तुती करू शक करत होती. किती विलक्षण दृश्य होते ते. कर्दळीवनातील योगीराजांच्या गुहेत आज स्वतः परमात्मा योगीराज श्री दत्त महाराज, श्री शिवशंकर, श्री महाविष्णू, श्री जगदंबा माता, श्री तेजस्वी, श्री महाकाली असे इत्यादी देव उपस्थित होते. सर्वजण अगदी छान जमले होते आणि योगीराजांच्या मांडीवर आनंदाने बसलेल्या त्या लहान दिव्य बालकाचे नशीब सर्वजण ऐकत होते. योगीराज पुढे बोलू लागले, हे दिव्य बालक सुमारे शंभर वर्षांनी चंदनवती म्हणजेच आजच्या वडोदरा येथे एका ब्राह्मण कुटुंबात जन्म घेईल. या माझ्या बालकावर श्री दत्त महाराजांचा अक्षय आशीर्वाद असेल, कारण हे बालक श्री दत्त महाराजांचा संप्रदाय चालवणार आहे. श्री महाविष्णू या बालकाचा एक भाग म्हणून जगतील. कोपऱ्यात उभे असलेले श्री विष्णूचे वाहन घेऊन योगीराज गरुडाकडे वळले आणि तो म्हणू लागला, मी तुला आज्ञा करतो, या बालकाच्या बालपणी रोज सकाळी हे गरुड तुझी पाठ थोपटून घेऊन जम जंबूद्वीपमधील सर्व तीर्थया तीर्थयात्रेला जाईल, त्याला सर्व तीर्थस्नान करेल. योगीराज पुन्हा सर्वांकडे वळले आणि म्हणू लागले, योग्य वेळी श्री शिवशंकर प्रभू मार्तंड स्वामी म्हणून आपल्या जीवनात प्रवेश करतील आणि दत्तसंप्रदायामध्ये अद्भुतपणे दीक्षा देतील. श्री जगदंबेचे प्रेम जन्माला येईल. श्री महाकालीची कृपा आणि सहचर्य लाभेल. मी माझ्या दत्तप्रभू प्रभूला प्रदक्षिणा घालणार आहे. त्याच्या आज्ञेवर असेल. आज गुहेत विस्मयकारक कंपन चालू होते. सर्व देवांच्या प्रकटीकरणाने संपूर्ण गुहा एका मंद प्रकाशात न्हावून निघाली होती. वातावरणही मजेदार होते. श्री महाकालीने योगीराजांच्या मांडीवर बसलेल्या लहान बालकाकडे पाहिले आणि म्हणाले, प्रभो, या बालकाने स्वतःभोवती केवढी उजळ मांडणी केली आहे की मी या बालकात प्रवेश करू शकणार नाही. योगीराज हसले आणि म्हणाले, हे महामाये, वेळ आल्यावर तू प्रकाशाच्या रूपात प्रगट व्हायला पाहिजेस. त्यावेळी मी तुला त्या मुलाच्या उजव्या पायाच्या बोटाला माझ्या त्रिशूळाचा स्पर्श करेन. मग तुला तिथून प्रवेश मिळेल. जरी हे मूल सर्व कर्तृत्वाचा धनी झाले तरी काळाच्या गरजेनुसार त्याचा उपयोग मी करून घेईन. सामान्यांसारखे जीवन जगेल, परंतु माझ्या सर्व जगाच्या आज्ञेने गुच गुपचूप त्याची आज्ञा त्याला केली जाईल. योगीराजाने नकळत डोळे मिटले. त्याने पाहिलेले भविष्य तो सांगू लागला. मध्य भारतात दत्तप्रभूंच्या साक्षीने या बालकाने निवडलेल्या जागेवर प्रतिगंगापूर उभे राहील. आता ज्ञानी योगी गुहेत जमलेल्या सर्वांभोवती नाचत होते. सर्व देवांवर आणि त्या दिव्य बालकांवर फुलांचा वर्षाव होत होता. गुहेच्या वरच्या आकाशात सर्व देवी देवतांनी एकत्र येऊन हे अद्भुत दृश्य साठवले गेले होते.
गुहेतल्या सगळ्यांनी त्या बाळाला उचललं आणि दुर्लक्ष केलं. स्तुतीने डोक्यानं डोक्यावरून हात फिरवला. त्यानंतर सर्व देवदेवता गुप्त झाले. गुहेत योगीराजांच्या मांडीवर फक्त बाळ आणि योगीराज हे दोघेच होते आणि बराच वेळ योगीराज त्या बाळाकडे कौतुकाने पाहत होते. योगीराज त्याला म्हणाले, चल बाळा, अजून शंभर वर्षे बाकी आहेत तुझे काम सुरू व्हायला. काही वेळाने योगीराजांच्या मांडीवर बाळ गप्प बसले आणि योगीराज त्याला आईच्या प्रेमाने लाद थापटत होते. महान शून्याच्या पलीकडे आलेला दिव्य योगी बाळ अचानक आला आणि अचानक गुप्त झाला. योगीराज समाधानाने हसत होते. रागातील त्या पिवळ्या प्रकाशात विलक्षण चमक होती. वातावरणात गुलाबाचा सुगंध होता. आता योगीराज निघणार होते. कर्दळीवनात आज वेगळीच सकाळ उगवली. त्या पा पाण्याच्या प्रवाहातील सगळी झाडं आणि दगड आज हुरहुर जाण जाणवत जाणवून देत होते. योगीराज समाधीतून बाहेर आले. त्यांनी त्रिशूळ आणि कमंडलू उचलले. योगीराज आज कर्दळीवन सोडणार होते. वयाच्या तीनशे वर्षांची गुहा पवित्र स्पंदनांनी भरलेली होती. योगीराजांनी आपले त्रिशूळ उचलून गुहेत बसलेल्या दगडावर चढवले. लगेच तिथे एक सुंदर शिवलिंग आले. भक्तवत्सल आणि करुणाकर योगीराजांनी कलियुगाच्या भविष्यात आपल्या लाखो भक्तांवर ही कृपा केली होती. त्या कर्दळीवनात योगीराजांनी अप्रतिम स्थान निर्माण केले होते. योग्य वेळ येताच लाखो भाविक त्या पवित्र ठिकाणी दर्शनासाठी जात असत. योगीराजांच्या पावन स्पर्शाने अनेक भाविक पुण्यात येणार होते आणि काही भाग्यवान भक्त योगीराजांच्या सान्निध्याचा अनुभव घेणार होते. योगीराज बाहेर पडले आणि दरी चढून वरच्या पठाराच्या दिशेने चालू लागले. पठारावरील अक्क महादेवीच्या गुहेजवळ योगीराज पोहोचताच त्यांनी गुहेवर नजर टाकली. एक मंद हास्य केले. गुहेत शांतपणे त्यांची वाट पाहत असलेली मोई त्याला दिसत होती. कर्दळीवनात योगीराजांच्या दीर्घ मुक्कामाची आधीच माहिती असलेल्या मोई, जे योगीराजांच्या तळमळीने या पावनभूमीत पुन्हा जन्माला आली होती, ती मोई. तिथला त्यांचा एक एक्का होता. काहीतरी विचार करून योगीराज अक्कमहादेवीच्या गुहेत शिरले. गुहेत सर्वत्र मंद वास येत होता. गुहेच्या मागील बाजूस सुमारे आठ फूट उंच एक मोठा वारा उभा आहे. योगीराजा मंद योगीराज मंद हास्य केले आणि त्यांनी त्रिशूळाचा स्पर्श होताच ते समोरच्या दिशेने जाऊ लागले. आतला साप बाहेर आला आणि गुहेच्या बाहेर पळू लागला. वारुळाची माती आता जमिनीवर पडू लागली. वारुळाच्या आत एक तेजस्वी योगिनीचे शरीर होते. शरीराच्या हाडावर फक्त टोकाचा भाग उरला होता, पण सर्व शरीर सोनेरी सोनेरी कणांनी चमकत होते.
त्यांचे डोळे पुसलेले होते. डोक्यावर हात ठेवणाऱ्या योगिनीला योगीराजांनी प्रेमाने हाक मारली, अक्का, हे काय? उठ आता. ती ध्यानस्थ योगिनी वाऱ्यासार वाऱ्याखाली म्हणजेच दरीतील गुहेत योगीराजांच्या दर्शनासाठी आपल्या मित्रांसह आलेली मोई योगीराजांना भेटल्यानंतर मोईने पुढचे आयुष्य केवळ विचार आणि संशोधनातच घालवले होते. अरिजा आणि दिविजा एकदा काळाच्या पडद्याआड गेल्या होत्या. मोईने आपल्या मागील जन्माच्या सरावाने आणि योगीराजांच्या असीम कृपेने पुढील तीनशे वर्ष याच गुहेत आपले भौतिक शरीर समाधी ठेवले होते. या सर्व काळात योगीराजांना तिच्या गंभीर अस्तित्वाची सतत जाणीव होत होती. आज योगीराज कर्दळीवन सोडत आहेत हे मलाही माहिती होते. ती त्यांची वाट पाहत होती. योगीराज कर्दळीवन सोडण्यापूर्वी त्यांच्या उपस्थितीत तिला या भौतिक शरीराचा त्याग करून पराशिव बनायचे होते. योगीराजांनाही हे माहीत होते. तेच त्या गुहेकडे आपणहून वळले. मोईंनी हात जोडून योगीराजांना विनंती केली, हे प्रभो, आता तुझ्या चरणी जागा दे. योगीराजांनी तिच्या डोक्यावर हात ठेवून तिला आशीर्वाद दिला. त्यांनी आपला त्रिशूळ उचलून मोईच्या गर्भाला लावताच मोईने लांबलचक ओंकार उच्चारला. ब्रह्मरंध्रातून मोईची प्राणज्योत बाहेर पडल्यासारखी सूक्ष्म आवाज आला. त्या ज्योतीने योगीराजांभोवती प्रात्यक्षिक केले आणि योगीराजांच्या चरणी वीज नष्ट झाली. मोईचे भौतिक शरीर पद्मासनामध्ये होते. डोळी पुसणाऱ्या त्या चेहऱ्यावर एक अधू अभूतपूर्व मंद हास्य उमटले होते. योगीराज त्या गुहेतून बाहेर आले. ते समोरच्या डोंगराची रांग ओलांडू लागले. डोंगर पार करून योगीराज आता पाताळगंगेच्या किनावर किनाऱ्यावर पोहोचले होते. पाताळगंगा पुनश्च त्याचा टप्पा सुरू झाला होता. इथेच योगीराजांनी तिला तीनशे वर्षांपूर्वी वरदान दिले होते. योगीराज क्षणभर तिच्या किनाऱ्यावर उभा राहिले आणि एका नव्या लीलेचे पर्व सुरू झाले असे त्यांना जाणवले. त्यांचे आवडते भजन योगीराजांकडून बाहेर आले. त्यांच्या हातात त्रिशूळ कमंडलू आहे. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती नमामि शंकर शिवशंकर शंभो. भाग सव्वीसावा समाप्त. धन्यवाद.